नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Nita'skitchenN YouTube channel मराठीमध्ये. आज मी बनवणार आहे पावभाजी. तर ही रेसिपी नक्कीच पूर्ण बघा आणि आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर रेसिपी बनवायला घेऊया. आता इथे मी थोडीशी फ्लावर घेतली आहे, 4 बटाटे घेतले, 2 गाजर घेतले, 1 बीट घेतले, 2 मोठे मोठे टमाटर घेतले आणि छोटे 7-8 कांदे घेतले. आता हे सर्व मी चॉपरने बारीक कापून घेणार आहे. आणि इथे मी कढईमध्ये आता थोडंसं तेल टाकलं आहे आणि थोडं बटर टाकलं आहे. तर दोन्ही मिक्स का टाकायचं, तर डायरेक्ट बटर टाकलं ना तर बटर जळतं, म्हणून त्यामध्ये थोडंसं तेल पण टाकायचं, मग जळत नाही. आता याच्यामध्ये मी हा कांदा कापून घेतलेला टाकून फ्राय करून घेणार आहे. छान याला फ्राय करायचं आहे. आता इथे टमाटर मी कापून घेतले ते पण टाकून घेतले. आता हे दोन्ही छान फ्राय करायचे आणि सर्व भाज्या याच्यामध्ये ना फ्राय करून घ्यायच्या. त्या बटर आणि तेल मिक्स एक टाकलं होतं आपण त्यामध्ये, असं याच्यात फ्राय करून घेतलं ना मग थोडंसं हे खायला पण छान लागतं. तर हे सर्व मी चॉपरमध्ये बारीक करून घेतले. पाहिजे तर तुम्ही ना मोठं मोठं कापून ना कुकरमध्ये डायरेक्ट शिजून घेऊ शकताय, त्यानंतर मॅश करू शकताय. ती पण पद्धत एकदम सोपी आहे, पण ही पण पद्धत सोपीच आहे. तर मी हे सर्व बारीक करून घेतले ना त्यामुळे हे लवकर शिजणार आणि पटकन मॅश होणार. तर आता हे सर्व याच्यामध्ये ना मॅश करून घ्यायचं आहे. आणि ह्या सर्व भाज्या ना मी सर्व स्वच्छ धुवून मग कापून घेतल्या आहेत. आणि तुम्ही याच्यामध्ये अजून भाज्या ॲड करू शकतायत, वाटाणे ॲड करू शकतायत. आता मी याच्यात थोडंसं पाणी टाकून परत त्याला मिक्स करून घेणार आहे. आता परत मी थोडं पाणी टाकलं आहे, अर्धा कप इतकं पाणी टाकलं आहे मी. आता परत मिक्स करायचं आहे आणि झाकण ठेवून याला शिजू द्यायचं आहे 10 ते 12 मिनटं. तर 10-12 मिनटानंतर मी झाकण काढले, बघू शकताय कसा रंग चेंज झाला आहे लगेच आणि शिजले पण हे. आता इथे तुम्ही याला ना मॅश करून घ्यायचं आहे थोडंसं. आता मी इथे पळी घेतली आहे, तुम्ही मॅशरच्या सहाय्याने पण मॅश करू शकताय किंवा ग्लासने पण मॅश करू शकताय. तर मी पळी घेतली आणि पळीने असं याला इथेच मॅश करायचं आहे, असं सर्व एकजीव करून घ्यायची ही भाजी आणि याला असं पळीने मॅश करत राहायचं आहे. याला बाइंडिंग छान येते. आता मी इथे ना याच्यातलं बटाटा बघते शिजले का, तर बघू शकताय छान शिजले, सर्वच भाज्या याच्यातल्या शिजल्या आहेत आणि मॅश पण होत आहे. आता इथं मी पाणी टाकून घेणार आहे. तुम्हाला जेवढी पातळ भाजी पाहिजे ही तेवढं पाणी टाकायचं आहे. आता मी इथे 1.5 ग्लास पाणी टाकून घेतले. आता इथे आपले मसाले टाकून घ्यायचे आहेत.
इथे 1 चम्मच मी लाल काश्मीरी मिर्च पावडर टाकलं आहे, याने कलर छान येतो. तिखट नसतो हा मसाला, फक्त कलर छान येतो. आणि अर्धा चम्मच गरम मसाला टाकला आहे. आणि आता मी 2 मोठे चम्मच पावभाजी मसाला टाकून घेणार आहे. तुम्ही आवडीनुसार पावभाजी मसाला टाकू शकता, याच्यापेक्षा जास्त पण टाकू शकता, कमी पण टाकू शकता. मी 2 चम्मच टाकले. परत मिक्स करून घेत आहे. नुसत्या वासानेच असं खाऊ वाटते ही भाजी, खूप छान झाली आहे. आता याच्यात चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचे. आणि वरतून कोथिंबीर. आता मी इथे वरतून थोडं बटर पण टाकलंय. आता छान मिक्स करून घ्यायची ही पावभाजी. आता ना आपण पाव भाजून घेणार आहोत. तर ही पावभाजी बनवून रेडी झालेली आहे. आता याला साईडला ठेवायचं आहे या कढईला आणि इथे मी या गॅसवर तवा ठेवून पाव भाजून घेणार आहे. मी गॅसवर तवा ठेवला आणि एका वाटीमध्ये मी बटर घेतलं आहे. आता हे बटर तव्यावर ठेवलं आहे मेल्ट होण्यासाठी. आता याच्यात मी थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. आता या तव्यावर सर्व पाव भाजून घ्यायचे. तिथे मी 1 चमच बटर टाकले आणि पाव टाकून घेतले आणि पावावर बटर टाकून हे छान अलटीपलटी करून पाव सर्व भाजून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे एकदा नक्कीच ट्राय करून बघा, ही रेसिपी खूप छान लागते आणि लवकर पण होते. खूप सोपी पद्धत आहे. तर असेच मी अजून दुसरे पण भाजून घेणार पाव. याला पण आलटीपलटी करून असंच भाजून घ्यायचं आहे.
चला तरी पावभाजीची रेसिपी बनवून रेडी झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. जय महाराष्ट्र. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय.